भारतीय जनता पार्टीने दिलेल्या जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे पूर्तता न केल्याने आज महाराष्ट्रात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या आवाहनानुसार आज महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच काँग्रेसच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात लाक्षणिक उपोषण करण्यात येऊन शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार यांना निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी Bhadgaon तहसील कार्यालयासमोर ही आज दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीपराव पवार यांच्या नेतृत्वात उपोषण करण्यात आले. यावेळी जळगाव जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रदीपराव पवार, तालुका अध्यक्ष रतिलाल महाजन, सेवादल जिल्हाध्यक्ष सजीव पाटील, शहर अध्यक्ष दिलीप शेंडे, आशुतोष पवार, रवींद्र पाटील, आबासाहेब देशमुख, विजय पाटील, मनोहर महाले, लक्ष्मीकांत देशमुख, याकूब खान पठाण, कमर अली पटवे यांचेसह काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण Bhadgaon तहसील समोर जे लाक्षणिक उपोषणासाठी बसलात, नेमकं काय कारण?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 3 मार्च रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन जाधव साहेब सपकाळ साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि तालुका काँग्रेसच्या वतीने प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आणि समस्या घेऊन आज आम्ही सरकारचं लक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे आकर्षित करण्यासाठी लाक्षणिक उपोषण आम्ही इथे या ठिकाणी भडगावला इथं करतोय. आज विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आहे आणि त्याच दिवशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आज लाक्षणिक उपोषण करून आज जो शेतकरी वर्ग जो दुर्लक्षित झालेला आहे, आज ज्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत किंवा शेतकऱ्यांकडे जे भाजप सरकारने जी आश्वासनं निवडणुकीत दिली त्याकडे संपूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष करताय, तर त्यांचं सरकारचं लक्ष शेतकऱ्यांकडे आकर्षित करण्यासाठी आम्ही एक आंदोलन सोपी लाक्षणिक उपोषण आज या ठिकाणी आम्ही करतोय. यामध्ये आमचे Bhadgaon तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रतिलाल महाजन, आमचे जळगाव जिल्हा सेवा दलाचे अध्यक्ष संजय पाटील, आमचे जिल्ह्याचे काँग्रेसचे पदाधिकारी, आमच्या शहराचे अध्यक्ष दिलीप भाऊ शेंडे, युवक काँग्रेसचे आमचे पदाधिकारी श्रीयुत मनोहरभाऊ पाटील, त्याच्यानंतर आशुतोष पवार, नंतर आबासाहेब देशमुख, माझ्या शेजारी सामाजिक कार्यकर्ते विजयभाऊ पाटील ते बसलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे मायनॉरिटीचे याकूबदादा, कमर अली भाई आणि बरेचसे काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करून आम्ही तहसीलदारांना शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवेदन देणार आहोत. तुम्ही बघताय की सत्ताधारी पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचं केंद्राचं सरकार असो किंवा महाराष्ट्रातलं फडणवीसांचं सरकार असो, आज शेतकऱ्यांची जे अतोनात हाल होत आहेत, म्हणजे आज जे हमीचे भाव जाहीर केले जातात, निवडणूक आपल्या केंद्रीय आपण जे किमती ठरवतो त्या मूल्यांकनाच्या पद्धतीनं जो हमीचा भाव द्यायला पाहिजे तो सुद्धा आज शेतकऱ्यांना दिला जात नाही. बँकेचं कर्ज डोक्यावर आहे आणि नाही फिटलं मग शेवटचा पर्याय राहतो तो म्हणजे आत्महत्येचा. आणि त्या पद्धतीने अशा ह्या ज्या सगळ्या बाबी चालल्या आहेत, शेतकऱ्यांची फसवणूक, शेतकऱ्यांचं गळचेपी धोरण, सोयाबीनचे हमीचे भाव जाहीर केले, सोयाबीनची खरेदी होत नाही, खरेदीची तारीख जाहीर होते, तारीख असले त्यावेळी शेतकरी माल घेऊन येतात, सांगितलं जातं आज बारदान नाही, सांगितलं जातं की आज गोडाऊन मिळालेलं नाही. म्हणजे एकंदरीत सगळी गळचेपी शेतकऱ्यांची होते. आज शेतीचे शेतीपूरक उद्योग आहेत, म्हणजे दुग्ध व्यवसाय असो, कुक्कुटपालन असो, आज तरुणांना बेरोजगारांना हे कळत नाही की नेमका कोणता उद्योग करावा, कारण की शासनाचं अशा पद्धतीचं जे धोरण आहे गळचेपीचं, त्यामुळे सामान्य शेतकरी, सामान्य नागरिक हा उद्ध्वस्त झाला आहे. आणि या सगळ्या बाबींचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब, जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचा आम्ही अध्यक्ष प्रदीप पवार या नात्यानं आणि आमच्या तालुका काँग्रेस, सेवादल, NSUI, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस या सगळ्यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात आज आमचं लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.